तुम्ही कधी विचार केला आहे का, margshirsh महिन्याला एवढं पवित्र का मानलं जातं? असं काय आहे विशेष या महिन्यात जे इतर कोणत्याही महिन्यात नाही? भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, मी बारा महिन्यांमध्ये margshirsh आहे. यावरूनच या महिन्याची दिव्यता आणि महत्त्व स्पष्ट होते. margshirsh महिन्यात margshirsh नक्षत्र पृथ्वीच्या तुलनेत जवळ असतो. हे नक्षत्र सकारात्मक ऊर्जेचे केंद्र मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि आपल्या जीवनात स्थिरता, शांतता आणि अधिक एकाग्रता निर्माण होते. म्हणूनच margshirsh महिन्या जप, तप आणि साधना करण्यासाठी अत्यंत उत्तम काळ मानला जातो. या महिन्यात विवाह पंचमी, दत्त जयंती यासारखे अनेक पवित्र सण येतात. म्हणूनच या काळात केलेले व्रत, दान आणि तप अधिक फलदायी ठरते. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास margshirsh हा असा काळ आहे जो जीवनाला योग्य दिशा देतो आणि आपल्याला भगवंताच्या अधिक जवळ नेतो. म्हणूनच या पवित्र margshirsh महिन्यात भगवंताची अधिक सेवा करा आणि त्यांच्या चरणांजवळ जाण्याचा मनापासून प्रयत्न करा.